आपण पाहतोय गरिबांच्या मुलांना, हजारो मुलांना शिक्षणाची व्यवस्था नाही आहे. आपल्याला या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तेचे शिक्षण मिळालंच पाहिजे हा निर्धार करावायचा आहे. आज आपल्याला करायचा आहे आरोग्याचा निर्धार. गोरगरीब प्रत्येक व्यक्तीला ज्याप्रमाणे श्रीमंत अधिकारी लोक किंवा लोकप्रतिनिधी ज्या जशा आरोग्य सुविधा घेतात तशा प्रकारचा लाभ आपल्या प्रत्येक व्यक्तीला मिळाला पाहिजे याचा निर्धार करावायचा आहे. आपल्याला निर्धार करावायचा आहे महिला सक्षमीकरणाचा. प्रत्येक महिला ही आपल्या पुरुषाबरोबरच खांद्याच्या खांदा लावून तिने काम केलं पाहिजे. ज्याप्रमाणे आता आपण मंचावर बघतोय का एका बाजूला डेप्युटी कलेक्टर साहेब बसले तर एका बाजूला I I T झालेली आपली समृद्धी बसलेली आहे. त्याप्रमाणे प्रत्येक ताई आपली व्यवस्थित रोजगाराला लागली पाहिजे हे आपल्याला बघायचं आहे. मग अगदी घर बसल्या तिला मुलांचं शिक्षण सांभाळून, घरची कामं सांभाळून जो जो रोजगार तिला देता येईल, उदाहरणार्थ साबण बनवणे, अगरबत्ती शॅम बनवणे, शॅम्पू बनवण्यापासनं जो जो व्यवसाय ती सांगेल तो तो व्यवसायाचं ट्रेनिंग देऊन तिला आपल्याला तयार करायचं आहे.
इकडे आल्यानंतर पाहिलं हॉस्पिटल आणि मतिमंद मुलांची शाळा, मुलींची शाळा आणि हॉस्पिटल पाहिलं. या ठिकाणी ही शाळा आहे, मला वाटतं अशा सहा शाळा, सी बी एस ई शाळा आणि हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार, शाळा पण मोफत.
हो, मोफत शाळा पण मोफत,
कसं काय करताय?
दोन्ही जिल्ह्यातली निराधार पोरं पण आपल्याकडे आठ जण
आणि निराधार मुलांना दत्तक पण घेतलं, मग हे कसं करता तुम्ही?
आपल्या बिझनेसमधूनच आहे.
आणि आता आपल्या मुलीनं जे यू पी एस सी करते आशाताई, मी मनापासून आशाताईचं अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. एम पी एस सीचा मुलाचा सत्कार आपण करतोय आणि त्याला घरही देतोय, बरोबर ना?
सत्कार करतोय आपण. होय होय.
मी खरं म्हणजे खरं म्हणजे ग्रामीण भागामधून देखील I A S, I P S, doctor, collector सगळे घडले पाहिजे. आ डॉक्टर आणि I I टीला म्हणजे एम बी बी एसला मुलं जातात आणि त्यांना देखील सहकार्य जिजाऊ संस्था करते आहे.
डॉक्टर आणि I I टीला दरवर्षी पोरं जातात सर. हो.
हे खरं म्हणजे छोटं काम नाही आहे, हे मोठं काम आहे. मगाशी तुम्ही म्हणालात की कार्यसम्राट मंत्री, पण कार्यसम्राट निलेश सांबरे म्हणायला पाहिजे. म्हणजे कुठलेही राजकीय पाठिंबा नसताना स्वतःच्या हिमतीवर या ठिकाणी अशी मोठी कामं करणं हे दुर्मिळ असतात आणि ते काम निलेश सांबरे आणि त्यांचे सहकारी करतायत. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.